खंडोबा मंदिरामध्ये चंपाषष्ठी कार्यक्रम. बदनापूर प्रतिनिधी. गेवराई बाजार येथे खंडोबाच्या मंदिरामध्ये चंपाषष्ठी निमित्ताने तळी भांडार उचलणे, वाघ्या मुरळी गायन कार्यक्रम आयोजित करून खंडोबाची आरती घेतली. त्यानंतर महाप्रसादाचा सर्व गावकऱ्यांनी लाभ घेतला. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6वा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. तळी भरणे म्हणजे एका परातीमध्ये विड्याचे पान, पाऊड, देवाची मूर्ती, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ती परत सदानंदाचे येळकोट म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळले जातात व प्रसाद वाढतात. बाजरीचे रोडगे व वांग्याचे भरिताचा प्रसाद देवांना प्रिय असतो. यावेळेस भाऊसाहेब चोरमारे, संदीप जोशी, प्रभाकर जोशी, चोरमारे परिवार, गावातील समस्त शिवमल्हार वाघे मंडळ उपस्थित होते.